मनोज जरांगे यांचा दावा, गोव्यातून दंगल नियोजनाचा फडणवीसांचा प्लॅन. मुख्यमंत्री devendrafadnavis हे जाणून बुजून मराठा नेत्यांना संपवण्याचं काम करत आहेत आणि मराठा अधिकाऱ्यांना त्रास देत असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. सोबतच प्रशासनातील मराठा अधिकाऱ्यांना त्रास होत असेल तर त्यांच्या मागे खंबीरपणे उभं राहण्याचं आवाहन जरांगे यांनी केलेलं आहे. आपला रोख उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्याकडे आहे का असं विचारलं असता केवळ एकनाथ शिंदेच नाही तर सरकारमधील सर्वच मराठा नेत्यांना संपवण्याचं काम ते करत असल्याचं जरांगे यांनी म्हटलेलं आहे. यासाठी फडणवीस यांनी प्रत्येक मराठा मंत्र्यांनी सोबत त्यांच्या मर्जीतील ओ एस डी दिलेली आहे असा आरोप त्यांनी केला आहे. devendrafadnavis ही व्यक्ती आतल्या गाठीचा असून सत्तेवर येण्यासाठी जे लोक त्यांच्याकडे कधीच जाऊ शकत नाही त्यांना देखील त्यांच्याकडे येण्यास भाग पाडले. नारायण राणे, eknathshinde, ajitpawar, Ashok Chavan यांच्यासारख्या नेत्यांनी त्या नेत्यांवर त्यांनी डाव टाकल्याचं जरांगे यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे सरकारमधील सर्व मराठा मंत्र्यांनी आणि नेत्यांनी देखील सावध व्हा असं जरांगे यांनी म्हटलंय. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी गोव्यामध्ये ओबीसींचा मेळावा घेऊन आपल्या आंदोलनांमध्ये दंगल घडवण्याचा प्लॅन केला असल्याचा आरोप मराठा आंदोलन मनोज जरांगे पाटील यांनी केलेला आहे. फडणवीस कोणाचंच काम करत नाहीत. गोरगरीब असो, ओबीसी असो की मराठा, कोणाचंही आरक्षण किंवा काम ते पटकन करत नाहीत. आता त्यांनी ओबीसीसाठी लढणार असल्याचं म्हटलेलं आहे, मग मराठ्यांसाठी लढणार कोण असा सवाल उपस्थित करत गोव्यामध्ये भाजपमधील ओबीसींच्या मेळाव्यात मुंबईला येणाऱ्या मोर्चामध्ये दंगल घडवण्याची आखणी केली असल्याचा अंदाज आहे. मात्र मोर्चामध्ये काही झालं तर फडणवीस जबाबदार असतील असं जरांगे यांनी म्हटलंय. मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी ओबीसी मंत्र्यांवर गंभीर आरोप केलेले आहेत. जिथे ओबीसींचे मंत्री आहेत तिथे भाजपचा मराठा कार्यकर्त्यांना त्रास होत असल्याचा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. राज्यात ज्या ज्या ठिकाणी ओबीसी मंत्री आहेत तिथले ओबीसी चिल्लर नेते येऊन म्हणतायत की तुम्हाला काम देऊ का असं जरांगे यांनी म्हटलंय. अशी परिस्थिती असेल तर पक्ष कसा वाढायचा असा सवाल त्यांनी devendrafadnavis यांना केलाय. त्यासोबतच ज्यांना त्रास होतो आहे त्यांचं नाव देखील मी भविष्यात सांगेल, मात्र जिथे मराठा पालकमंत्री आहे तिथे ओबीसींना त्रास होतोय का असा सवाल देखील मनोज जरांगे यांनी केलेला आहे.
लय काय कसं बघायचं काय लयच मोक्कर जाऊन येते गव्हा पटापटा कामच करीत नाहीत. असं लोकांना असं बेजार करून टाकतात ना, गोरगरीब जनतेला बेजार करतेत, मराठ्यांना बेजार करतेत, अठरा पगड जातीच्या लोकांना बेजार करतात, मुद्दाम देत नाहीत, दलित मुस्लिमाला द्यायचे नाही. आता तर नवीनच सुरू केलंय मी त्या देवेंद्र फडणवीस बहादरांनी त्या की मी ओबीसी साठी लढणार आणि मराठ्यासाठी कोण लढणार मग? तिथं काय चावतं का? निवडणुका जवळ आल्या की लगेच मी ओबीसी म्हणायचं रक्त मा ओबीसीच आहे, आणखीन मोठी निवडणूक आली की म्हणायचं मा हिंदूचं रक्त आहे, परत त्याचं रक्त एक तर कोणाचं आहे आम्हाला मेळ लागाना.
ही पद्धत चांगली नाही. आता लोकांना ओबीसीला सुद्धा कळून चुकलं, ह्यो फक्त भांडणं लावायचं काम करतोय. त्याला आता आम्ही एकोणतीसला मुंबईला चाललोत ना, त्याने आखणी केली वाटतं गोव्यात, सगळे ओबीसीचे तिकडे नेले आणि त्यांच्याच पक्षाचे ओबीसीचे, बाकीचे ओबीसीत जात नाहीत, त्यांच्या पक्षा पक्षाचे ओबीसी तिकडे नेले, त्यांचे कानं भरलेत वाटतं मराठ्याच्या विरोधात दंगल करा म्हणून. जर का दंगल झाली ना devendrafadnavis साहेब तर जबाबदारच तू आहे आता. हो, इथं आता आता मोकळीक नाहीये. ओबीसीचे जिथं जिथं मंत्री केले ना ते जाणून बुजून मराठ्याच्या भाजपच्या त्रास द्यायला लागले. तर सांगू का ना कोणी सांगितलंय मला, तो तीस वर्षाचा कार्यकर्ता आहे भाजपचा, अस्सल नेता आहे. तो म्हणतो आता मला ओबीसीचे चिल्लर नेते नसते का ते गावातले, ते येऊन म्हणतात तुम्हाला काम देऊ का, आमच्या पालकमंत्र्याला सांगू. आणि तो म्हणला मग मी कसा झक मारली का इतक्या वर्षी पक्षात, तो हाताने मला काम घ्यायचंय. पक्ष वाढवलेला माणूस खतखत आहे. काय तुम्ही लावलंय फडणवीस, कसा पक्ष वाढायचा? मी तर मराठ्याचे एक एक कार्यकर्ता नाराज व्हायला लागलाय भाजपमधले मोठमोठाले. मला सोलापूरमध्ये सुद्धा हे सांगितलंय. फक्त मी आज नाव विचारतो आणि ते जर म्हणलं आमचं नाव सांगा, उद्या मीडिया सांगितलंच की हे माणसं म्हणतात असा त्रास आहे. म्हणजे ओबीसी जिथं मंत्री झाला तिथं त्रास व्हायला लागलाय, नांदेडला त्रास व्हायला लागलाय. आमचे पालकमंत्री होते मराठ्याचे, त्रास देतात का ओबीसीला? दाखवा बरं त्रास दिलेला. तुमचे झाले की लगेच कसं सोलापूरला ओबीसी मंत्री झाला लगेच त्रास होतो, असं कसं काय होतंय? ही नवीनच सिस्टम आली आहे devendrafadnavis.
Bureau report, S B N Marathi, Ahilyanagar.